सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात.
शिवसेने शिंदे गटाचे सोलापूरचे उपजिल्हा प्रमुख देवा विटकर आज आपल्या सोबत आहेत. जिल्हा प्रमुख यांच्या नात्याने जिल्ह्यातील सर्व उमेदवार निवडणे हा त्यांचा प्रक्रियेतला एक भाग आहे आणि त्यांनी निवड निवडलेले उमेदवार अगदी दुसऱ्या पक्षातले असले तरी यांच्या पक्षात एवढा स्वाभिमानानं काम करताना आपल्या सोलापूर जिल्ह्यात दिसत आहेत की जवळपास त्या पक्षात त्यांचा प- श्वास की प्राण असा त्या भावनेने सर्व त्यांचे उमेदवार काम करताना दिसत आहेत. नेमकं आपण उमेदवार निवडताना कोणती काळजी घेतली आणि कसं निव अं, उमेदवार पारखून आपण निवडणार उ- उ- अं, निवडलात?
अ, उमेदवारांचे जरी आपण प्रभागातून दहा बारा जरी नावं दिले असतील, जे प्रभावी आहेत, जे भविष्यात लोकांसाठी जनतेसाठी काम करू शकतात, अर्ध्या रात्री जरी कॉल केला तरी उचलू शकतात आणि पर्सनली नावाने ओळखू शकतात, असेच विद- उमेदवारांची मी नावं पक्षश्रेष्ठींकडे दिलो होतो आणि त्यामधले त्यामधले सर्वे करून अ, पक्षश्रेष्ठींनी चार नावं निवडले आणि तिथे माझं एक अ, नाव होतं.
हम्म.
पण मला सांगण्यात आलं की सभागृह नेता अ, भाजपचे जे अनुभवी आहेत, जे तुमच्या प्रभाग प्रभागासाठी जास्तीत जास्त निधी आणू शकतील, तुमच्या प्रभागासाठी काय काय करू शकतील, ते बोलल्यानंतर ठीक आहे म्हणलं, तुम्ही तुमच्या घरात एक महिलाचं सीट द्या. मी म्हणलो मला फक्त प्रभागात शिवसेना वाढवायची आहे आणि हे जे अ, भाजपवाल्यांनी जे गटार निर्माण केलंय, जे असुविधा निर्माण केलंय, एखादा अंगणवाडी नाही, एखादे महिलांसाठी प्रसूतीगृह नाही. कारण मी आता काही काही अर्ध्या रात्री बघतो की अ- अपरात्री रात्री अ, महिलांच्या डिलिव्हरीचं वगैरे प्रॉब्लेम असतं, काही रिक्षात होतात प्रसूतीगृह, अक्षरशः खूप म्हणजे भयानक परिस्थिती पाहिलेली आहे. आणि त्या ह्या प्रभागात एखादं सरकारी जसं भावना ऋषी सारखं एखादं प्रसूतीगृह असायला पाहिजे. या सगळ्या बाबतीत ब- पाहिलो. मग काही आमचे जमादार अ, अण्णा पण म्हणले, काय म्हणले आपले एवढं हे आहे, आपण सरकारी योजनेतनं तर आणूच, नाही झाली तर आपण स्वतः प्रायव्हेट करू. असे उमेदवार आमच्याकडे आहेत. सरकारी योजनेतून सगळे आणतीलच, पण जनतेला जर काय हे होत असतील तर स्वतःच जे आपण अ, घरासाठी कष्ट करून हे करतो, कमवतो, त्यातलं एक खारे अर्ध वाटा हे जनतेच्या ह्याच्यासाठी ठेवणारे असे म्हणजे जिव्हाळ्याने काम करणारे उमेदवार आहेत आमच्याकडे. म्हणून इथं आतापर्यंत भाजपचं बालेकिल्ला म्हणत होते. आता तुम्ही फक्त सर्वे केलात, कालच्या सर्वेमध्ये आलं की सोलापूर जिल्ह्यात सगळ्यात फर्स्ट शिवसेनेचं पॅनल निवडून येईल ते प्रभाग एकोणीसचं. हे मी नाही केलेलं आहे, हे सर्वे ह्या अ, जे सगळ्या न्यूज चॅनल्स असू द्या किंवा जे अ, काही कंपन्या आहेत सर्वेचे, त्या सर्वेच्या कंपन्यांनी केलेले आहेत, प्रायव्हेट कंपन्या किंवा सरकारी कंपनी त्यांनी केलेले आहेत की प्रभाग एकोणीस मध्ये फक्त शिवसेना.
प्रायव्हेट कंपनी वगैरे प्रायव्हेट कंपनी वगैरे केलेले.
फक्त आता आमचं काय काम करायचं आहे ते भाजपचं आम्हाला पाडायचं नाही, त्यांचं डिपॉझिट जप्त करायचं आहे.
म्हणजे टार्गेट खूप मोठं आहे.
टार्गेट खूप मोठं नाही, हे सगळे जनता, युवक असू द्या, महिला असू द्या किंवा आपले आमचे आजी आजोबा इथले आपले सगळे वयोवृद्ध असू द्या, सगळे सगळ्यांनी ठरवलंय. कारण यांना प्रत्येक वेळेस निवडून देतो, यांनी कोणत्याही गाढवाला तिकीट देतात. आणि ते भाजपच्या आमदारांनी बोललंय की आम्ही कुणाला, मी गाढवाला जरी तिकीट दिलो तरी तिथं धनुष आपलं कमळावरती निवडून येतात. म्हणून लोकांनी पण म्हणलं ठीक आहे, गाढवाला निवडून देताय ना, तुमचं कमळ हे ह्याच्यामध्ये दिसतंय चांगलं, गटरीतच उगवतंय, स्वच्छ पाण्यात उगवतंय का? म्हणून तर आपलं स्वच्छ प्रभाग झालेला नाही. आपल्याला कमळ उखडून फेकून द्यायचं आहे आणि तिथं धनुष्यबाण काढायचं आहे. कारण तिथं स्वच्छ आणि सुशोभ सगळे रस्ते, बगीचा असो, आपलं आरोग्याचं काळजी घेण्यासाठी एक प्रसूतीगृह असो आणि व्यायामशाळे असो, अशा सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला पहिला दलदल काढावं लागणार आहे आपल्या प्रभागातले. आणि त्या दलदल काढण्यासाठी पहिला त्या दलदलीमधलं कमळ उपसून टाकणार टाकावं लागणार आहे आपल्याला. त्याच्यामुळे हे सगळं झालं. आणि सगळ्या लहानातल्या लहान जरी तुम्ही एखाद्या लहान लेकराला जरी पाहिलात तर तो तो गळ्यात धनुष्यबाणचा शॉल घेऊन फिरतो का? अहो, त्याला पण वाटतंय की प्रभू श्रीरामाचं धनुष्य आलं तर तिथं मंदिरासारखं एका प्रभागाला मंदिराचं वातावरण येईल आणि प्रभाग सुधरेल. आणि आमचं सगळ्यांचं विजन एकच आहे, निवडणूक तर आम्हाला ह्या जनतेने जिंकवणार आहेत, फक्त आमचं विजन काय की ह्या पाच वर्षात असे कामं करायला पाहिजे की तिथं विचारला पाहिजे हे कधी कमळ होतं का इथे?
नाही, पण भाजप म्हणताय ना सोलापूर स्मार्ट स्मार्ट सिटी झालाय म्हणून.
मला सांगा की आता इथं दिसतंय, कुठं स्मार्ट दिसतंय? फक्त ते रंगभवन चौकात तेवढं स्मार्ट सिटी सारखं केलंय आणि त्याच्यानंतर ते पण आता सगळे लाईटी बंद पडले.
मग आपली सत्ता आल्यावर सोलापूर स्मार्ट सिटी होणार का?
स्मार्ट सिटी ऑलरेडी निधी मंजूर झालेला आहे, सगळ्या गेलेल्या आहेत, पण ते जे खाल्लेत आम्ही ते सगळे बाहेर काढणार, उलटी करायला लावणार आणि स्मार्ट सिटी बनवणार.
जे गेले त्यांच्या पोटातनं बाहेर काढून पुन्हा सोलापूरला सुजलाम सुफलाम करणार.
हा, मग हे बघा, गरीब जनतेच्या जर पोटावर पाय देऊन जर त्यांच्या आपण आता मला सांगा स्मार्ट सिटीसाठी निधी कुठून आलाय? गरीब जनतेच्या टॅक्स मधनच आलाय. एखादा छोटं उद्योग चालू केलं तरी त्याच्यावर जीएसटी लावतात, इन्कम टॅक्स लावतात, सगळं काय लावतात. मग त्यातून निर्माण केलेलं घरातलं आता आपलं प्रॉपर्टी टॅक्स असू द्या, ज्याच्या घरात नळ नाही त्याला पण अजून टॅक्स घेतात. ह्या सगळ्या गोष्टी पण भरावं लागतं आणि गरीब जनता भरतं. आणि सगळ्यात जास्त योगदान हे आमच्या हद्दवाढ भागाचं, जास्तीत जास्त प्रभाग एकोणीसचं, की असं कोणीच टॅक्स थकवलेलं नाहीये. कारण आमच्या इथले सगळे कष्ट करणार आहेत आणि घाबरतात टॅक्स. एक जरी वर्षाचं टॅक्स आखवलं की घाबरतात, ते नको पहिला भरून टाकू. ते एक टाइम जेवण करणार नाहीत पण सरकारी टॅक्स वगैरे भरतात.
आपल्यासारखे उत्साही आणि अनुभवी तरुण धडाडीची पिढी जर राजकारणात आलं तर पुढचं राजकारणाचं भविष्य आपण कसं पाहाल?
राजकारणच आम्हाला बदलायचं आहे की आम्हाला फक्त निवडणुकीला पैसे कमवायला असे हे हे असले नकोय आम्हाला. उद्योगधंदे करणार. आता माझं हे कन्स्ट्रक्शन डेव्हलपर्स आहे, आता ते अनिल मालक जमादारांचं शेती आहे,
पवन देसाई कन्स्ट्रक्शन
प्रत्येक हा त्यांचं एक कन्स्ट्रक्शन आहे. प्रत्येक जण उद्योगधंदे आहेत आणि त्या उद्योगधंद्या प्रत्येकाच्या हाताखाली कमीत कमी तीस चाळीस तीस चाळीस कामगार आहेत, त्यांचं घर चालतं त्याच्यावरती. भविष्यात आपला आपला बिझनेस करत त्या बिझनेस मधलं काही वाटा आपण फक्त शासन निधीवरतीच न बसता आपण जे बिझनेस करतो हा प्रभागाच्या विकासासाठी स्वतःच्या खिशातलंही थोडंफार खर्च करणारा असा असावा, तळमळीचा असावा.
आपल्या प्रभागाच्या विकासासाठी वापरायचं,
आता आपण मला सांगा, एखादा आपण कमवतो, आपल्या लेकराचं एखादा वाढदिवस करायचं म्हणल्यानंतर आपण कुठून खर्च करतो? खिशातलं करतो ना. मग आपल्याला लेकरू समजणाऱ्या त्या जनतेच्या आई वडिलांचा आपण जर सेवा करण्यासाठी खिशातलं खर्च केलं तर काय होणार आहे?
जेणेकरून आपल्या बोलण्यातून एवढाच सारांश निघतो की जे आपल्या कष्टाचे पैसे आहेत त्याच्यामधनं काही साठवून आपण वार्डासाठी विकसित करायचं.
हो, पण
जर महानगरपालिकेवर हातबल नसताना, राज्य सरकार असेल केंद्र सरकार त्यांच्यावर हातबल नसताना सुद्धा आपल्या स्वतःच्या खर्चातून आपला वार्ड विकसित करणारा मला वाटतो एकमेव उमेदवार असा आम्हाला भेटला असेल की तो पूर्णपणे स्वतःच्या खर्चातून नगर विकासाची सुद्धा संकल्पना रचू शकतो.
पण काही नगरसेवक जे आहेत सर, करावं लागेल ना.
आणि आता आपल्या बोलण्यावर तर अशी आशा वाटते की आपल्यासारखे एक दहा पंधरा उमेदवार जर महानगरपालिकेत निवडून आले तर नक्कीच महानगरपालिका सुजलाम सुफलाम होण्याशिवाय राहणार नाही. आणि जे वंचित भाग आहेत, अर्धवाड भाग आहेत, ते सुद्धा स्मार्ट सिटी सिटी बनण्याशिवाय राहणार नाहीत. तर आम्ही आमच्या चॅनल माध्यमातून अशी आशा व्यक्त करतो, आपल्यासारखे धडाडी आणि कर्तृत्ववान युवक महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून यायलाच पाहिजे आणि लोकांनी सुद्धा आपल्या विचाराने प्रभावित होऊन आपल्याला निवडून द्यावे अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
तुम्हाला मी मीडियाच्या माध्यमातून एकच वचन देतो, हे मीडिया जे माझं बायोडाटा आहे सेव्ह करून ठेवा. आम्ही निवडून आल्यानंतर, आणि येणार तर आहेच, कारण सगळ्या जनतेने आम्हाला आशीर्वाद एवढा दिलाय की फक्त त्यांनी एकच म्हणतात की तुम्ही तुमचं काम करा फक्त, कारण निवडून द्यायचं काम आम्ही करतो. आणि निवडून आल्यानंतर ह्या पाच वर्षात जर इथलं जर नाही चेहरा बदलला आणि स्मार्ट जर नाही दिसलं, पुढच्या वर्षी आम्ही निवडणुकीलाच उभारणार नाही.
म्हणजे आपलं कामच आपलं अस्तित्व सांगेल,
रेकॉर्ड करून ठेवा आणि सेव्ह करून ठेवा की पाच वर्षात हे जे चारही उमेदवार आहेत, चारही उमेदवारांचं तळमळीचं आहे. आणि जे तुम्ही युवक म्हणलात त्या मेंबरांना, जरी नवीन युवक असतील तरी तुम्ही विचार करा, जे जुन्या नगरसेवकांपेक्षा जास्त काम केलेले युवक आहेत.
तेच म्हणू लागलो ना मी.
हा, तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून बघा किंवा ग्राउंड लेवलला बघा, जुन्या नगरसेवकांपेक्षा जे आता तुम्ही भाजपचं काय म्हणताय, जाऊ द्या आता त्यांचं नाव मी घेत नाही, पण त्यांच्यापेक्षा ह्या युवकांनी जास्त काम केलेलं आहे. आणि भविष्यात तर त्याच्या जेव्हा एखादं नगरसेवक पद येईल, ताकद वाढेल, भांडायची ताकद येते सभागृहामध्ये, हा त्यावेळेस बघा त्याचं चित्र कुठं आणि कसं बदलेल.
पूर्णपणे. एकनाथ साहेबांची शिंदे सोलापूर एकनाथ शिंदे साहेबांची सभा सोलापुरात होणार आहे ती अच्छा ऐकण्यात आलंय, ते सत्य आहे.
एकनाथ शिंदे साहेबांची सभा आजच होती, पण काही कारणास्तव झाली नाही. आणि त्यां साहेब काय म्हणले, माझ्या लाडक्या बहिणीचा आशीर्वाद घेण्यासाठी मी बारा तारखेला गेंटल चौक जे प्रभाग तेरा तेरा मध्ये चारही शिवसेनेचे नगरसेवक आहेत, उमेदवार आहेत, हा, आणि अठरा मध्ये पूर्ण शिवसेनेचे आहेत, बारा मध्ये आहेत आणि एकोणीस मध्ये.
पूर्ण पॅनल अठराचं पॅनल आहे.
त्याच्यामुळं गेंटल चौक ते विजयनगर असं एक प्रचार रॅली शिंदे साहेब करणार आहेत.
बारा तारखेला कन्फर्म आहे
हो हो, बारा तारखेला कन्फर्म आहे. त्यामुळे आणि उद्या उदय सामंत साहेबांचं सभा आहे, जेणेकरून त्यांनी प्रत्येक उद्योगधंद्यांना खूप मदत केलेली आहे.
ना.
त्याच्यामुळे इथल्याच उद्योग जे इंडस्ट्रीजवाले आहेत सगळ्यांनी सगळ्यांनी स्वतःहून हट्ट करून उदय सामंत साहेबांना इथं सभेसाठी बोलवलेलं आहे आणि त्याचा नक्की आम्हाला फायदा होईल.
सोलापूर एम I D C सोलापूरच्या विकासात ते भर पडेल,
हो, नक्की फायदा होईल. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला तर वचन दिलं, जे पदाधिकारी होते जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुख, तुम्ही पॅनलला निवडून आणा, प्रत्येक प्रत्येक पॅनलला जिथं नगरसेवक निवडून येईल त्याच्या सहा महिन्याच्या आत प्रत्येक नगरसेवकाला मी नगर विकास खात्यातून एक एक कोटी रुपये सहा महिन्याच्या आतमध्ये मंजूर करणार आहे.
निधी मंजूर करणं.
हो, हे शब्द दिले प्रत्येकांना. त्याच्यामुळं निवडून आल्या आल्या चार कोटी रुपये, एक चार नगरसेवक आल्या आल्या चार कोटी रुपये आपल्या प्रभागात येतील सहा महिन्याच्या आत.
सोलापूरमध्ये एकनाथ शिंदे यांची जेव्हा रॅली निघेल त्याचा परिणाम मतांवर किती होईल?
आता तुम्ही प्रत्येक घरात आणि प्रत्येक महिला प्रत्येक दिदींकडे पाहिलात ना, त्यांच्या तोंडातून एकच शब्द निघतोय, माझ्या भावामुळं आमचं सगळं चाललंय, लाडक्या भाऊ. कारण त्यांनी लाडकी बहीण जे हे केले, संकल्पना राबवली, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या मनात फक्त लाडका भाऊ एकनाथ शिंदे साहेबच आहेत.
संकल्पना राबवली. पण काही बहिणी सुद्धा नाराज आहेत की त्यांना लाडकी बहिणीचे पैसे तटलेले आहेत, काही कारण नसताना सुद्धा तटलेले आहेत, तर काही प्रक्रिया करून सुद्धा त्यांना अजून पैसे मिळेल
गेल्या दोन महिन्याखाली दोन महिन्याचं एकदम ओवाळणी दिली होती एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आता मकर संक्रांतीच्या निमित्त ह्या महिन्याची आणि पुढच्या महिन्याची तीन हजार रुपये हे चौदा तारखेच्या आतमध्ये जमा होणार आहेत.
नाही. सोलापूरचा सर्वे असं दाखवतो की सोलापूरमध्ये जेमतेम बत्तीस ते पस्तीस टक्के महिलांना अनुदान बंद झालं, काही कारण नसताना सुद्धा. जे पात्र महिला आहेत त्यांना अचानकपणे गेल्या सहा महिन्यापासून पैसे बंद झाले.
आता इथेही आमच्या प्रभागात काही महिलांचं तसं झालं होतं, पण ते केवायसी प्रॉब्लेम होतं काय, आणि ते आम्ही तात्काळ आमच्या जे नजरेत आलं लगेच पटकन आम्ही शिबिर वगैरे राबवलो आणि त्यांचं केवायसी प्रक्रिया पूर्ण केलो आणि त्यांच्यासाठी आता चालू झालेलं आहे. आणि ते आता जे काय तुम्ही म्हणताय, कारण माझ्यापर्यंत जिथं जिथं नजरेत कळतंय तिथपर्यंत आम्ही प्रत्येक एक जिथं थटलंय ते केवायसी किंवा काहीतरी डॉक्युमेंटेशन मुळे तटलेलं असेल आणि त्याचं काम करून घेणे प्रतिनिधीचं काम आहे तिथल्या.
हम्म.
जसं आता आम्ही प्रभाग एकोणीसचं करून घेतलं तसं तिथल्या प्रतिनिधीचं काम आहे. आता मी उपजिल्हा प्रमुख असल्याने इलेक्शनच्या आता ह्या इलेक्शनमध्ये आम्हाला शिबिर राबवता येत नाही, काय राबवता येत नाही. सत सोळा तारीख संपला, सतरा तारखेला रिझल्ट काही लागो, त्यात जे तुम्ही म्हणता लाडक्या बहिणीचं केवायसी करून एक ना एक लाडक्या बहिणीचं केवायसी करून त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायला आम्ही पुरेपूर हे करू, योजनेत आणू.
आचारसंहितेचे नियम पाळावे लागणार. म्हणजे आपण शेवटी निश्चिंत आहात की पूर्ण पॅनल आपला एकोणीस प्रभागमध्ये प्रभाव दाखवेल.
हे आमच्या लाडक्या बहिणी, लाडक्या भाऊ, आमच्या आशीर्वाद देणारे वडीलधारी माणसं, जे आमच्या आजोबांसारखं नातवासारखं प्रेम करणारे सगळ्यांनी, तुम्ही प्रभागात कुठेही गेलात तरी फक्त तुम्हाला धनुष्यबाणच दिसेल.
काही लोक विचार करायला आहेत भाजपचे, पण हे आपलं भाजपचं बालेकिल्ला होतं का?
म्हणजे पुढची परिस्थिती तीच असेल.
हा, आणि असं कुठलंही मंडळ नाही जिथं धनुष्यबाण पोचलं नाही. असं कुठलंही मतदार, कुठलंही माता बहिणी, कुठलंही अं, आमचे वृद्ध आजोबा आजी असतील, लहान मुलगा, लहान बाळ, लहान एक दोन तीन वर्षाचा मुलगाही धनुष्यबाण धनुष्यबाण म्हणतो.
नागरिक, ज्येष्ठ नागरिक,
असे कुठलंही मतदार नाही जिथं धनुष्यबाण पोचलं नाही. आणि धनुष्यबाणाच्या ह्या पॅनलला विजयासाठी रोखणार असलं कुठलंही गटरीतलं कमळ उगवलं नाही, हे लक्षात ठेवा, एवढं सांग.
आम्हाला नक्कीच आवडेल तुम्ही आज जे आशेने, जे उत्सुकतेने, जे जोमाने आमच्या चॅनलला बाहेर दिलात, तर विजयाच्या जल्लोषात त्याच जोमाने, त्याच अगदी प्रेमाने, सहजतेने आम्हाला पुन्हा एकदा बाहेर द्यायला अशी आम्ही आशा व्यक्त करतो आणि आमच्या चॅनलला बाहेर दिल्याबद्दल धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.